मध्य रेल्वेवर आजपासून दोन जूनपर्यंत महामेगा ब्लॉक, लोकल सेवा धीम्या गतीनं सुरू. रेल्वे स्थानकात प्रवाशांची गर्दी, तर ब्लॉकमुळे पूर्व द्रुतगती मार्गावरही वाहतूक कोंडी. भुजबळांनी आव्हाडांचं समर्थन केल्यावरून जुंपली. भुजबळांची भूमिका योग्य नाही, प्रवीण दरेकरांची प्रतिक्रिया. तर आव्हाडांचा हेतू योग्य होता, भुजबळांचं प्रत्युत्तर. विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवालची कोठडी आज संपणार, पोलीस कोठडी वाढवून मागणार, तर अल्पवयीन आरोपीसोबत त्याच्या मित्रांचेही रक्ताचे नमुने बदलल्याचीही माहिती. निवडणूक आचारसंहितेत सूट देण्यास निवडणूक आयोगाचा नकार. दुष्काळाच्या उपाययोजनांसाठी सूट देण्याची राज्य सरकारची मागणी. नवीन Loksabha स्थापन झाल्यानंतरच आचारसंहिता संपुष्टात येणार. Congress नेत्यांकडून मराठवाड्यात दुष्काळ दौऱ्याचा सपाटा. नाना पटोलेंकडून पैठणच्या आडूळ गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर. पटोले आज संभाजीनगर, बीड, जालना जिल्ह्याचा करणार दौरा. पुण्यात जमिनीच्या वादातून बावीस वर्षीय तरुणीला जमिनीत गाडण्याचा प्रयत्न. पंचवीस ते तीस जणांकडून तरुणीच्या अंगावर जेसीबीनं माती टाकून गाडण्याचा प्रकार. सुप्रिया सुळेंचीही टीका. अमरावतीच्या मेळघाटमध्ये भीषण पाणी टंचाई. हंडाभर पाण्यासाठी महिलांची वणवण. डबक्यातून भांड्याने पाणी काढण्याची वेळ.